नमस्कार, Rajees homemade पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे मटकीची उसळ बनवणार आहोत. मटकी मी रात्री भिजत घातली होती एक वाटी. तेल तापत ठेवलं आहे. हिंग, जिरं, कढीपत्ता, लसूण पाकळ्या पाच सहा आणि हा एक कांदा बारीक चिरलेला आहे. कांदा छान खरपूस होऊन द्यायचा आहे, म्हणजे आपल्या उसळीला चांगली टेस्ट येते. कांदा छान आपला खरपूस झालेला आहे. आता आपण याच्यात हळद टाकूया, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला, दोन चमचे धणा जिरा पावडर. त्याच्यातच मी एक कांदा पेस्ट केलेला आहे, त्यातला अर्धा मी याच्यात टाकते. ह्याच्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपला कांदाची पेस्ट चांगली शिजेल आणि त्याच्यात मीठ पण एकत्र होईल. आता ह्या एक टोमॅटो घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. त्याच्यात मी मटकी टाकलेली आहे, आठ तास भिजत घातली होती मटकी. आपल्याला ही उसळ जास्त पातळ नाही करायची आहे, त्यामुळे अंगासारखंच पाणी ठेवायचे आणि वर झाकण ठेवून त्याच्यावरही पाणी ठेवायचं आणि गॅस अगदी बारीक करून मंद आचेवर आपल्याला शिजत ठेवायची आहे. माझ्या सगळ्या रेसिपी तुम्ही बघित असाल मंद आचेवरच असतात, त्यामुळे आपला गॅसही वाचतो आणि पदार्थ आतपर्यंत चांगला शिजतो. अजूनपर्यंतही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे अशा छोट्या छोट्या टिप्ससह तुम्हाला रेसिपीज पाहायला मिळतील. साधारण दहा मिनिटांनंतर आपण चेक करूया. पाणी बरंच हे कमी झालेलं आहे बघा, अगदी जवळजवळ सुकून गेलेलं आहे. मटकी पण आपली शिजलेली आहे. आता आपण याच्यात दोन तीन कोकम आहे, कारण मटकीला एक उग्र वास असतो, त्यामुळे ते आपण टोमॅटो जरी टाकले तरी कोकम टाकला की ती पचायला पण हलकी होते. आणि कोथिंबीर टाकूया आणि थोडा गॅस मोठा करून आपण याला दोन मिनटं फक्त शिजवायचं आहे मोठ्या गॅसवर. आणि मग गॅस झाकण ठेवून गॅस बंद करायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कळवा कमेंट्समध्ये कशी झाली तुमची भाजी. शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.